अठ्ठेचाळीसावं आडवं बघा. यावर गंध उगळ उगळतात, त्याला काय म्हणतात? सहाण, सहाण. आता अठ्ठेचाळीस स त आलं आहे. इथे काय आहे अठ्ठेचाळीसावं उभं? पंजाबमधून वाहणारी नदी माहिती आहे? स त ल ज, सतलज नदी. आता सत्तावन्नाव्यातलं उभं बघा. श्रीमंत, श्रीमंत. माल दोन शब्द आपल्याकडे आहे, मग काय असू शकते? मालदार, मालदार म्हणजे श्रीमंत. आता अठ्ठावन्नाव्यातलं उभं बघा. एक गोड पदार्थ र वरून पाच अक्षरी आहे. र स म ला ई, रसमलाई. मस्त लागते, छान लागते.